पोचलो. आणि म्हणून मित्रांनो गवळण या ठिकाणी गातोय, माझ्या माय मावल्या समोर बसलेल्या आहेत. आधी मायेची बाजू मांडतोय, माय मावल्यानो तुमची बाजू मांडतोय. बुवा दाढी मिशीवाला आहेत है ना. आणि म्हणून शाहीर आज गवळणची तुम्हाला गातोय, नवीन विषय आणलेला आहे, कारण आतापर्यंत मित्रांनो बुवाना सगळा नवीनच येत आलोय. आणि म्हणून आज देखील गवळणीचा विषय हा बुवा तुमच्यासाठी खास आणलेला आहे, है ना. लांडोऱ्यानो आता इकडे लक्ष द्या, तुमच्या हातात पण घ्या पेन पेन. जे कारकून आहेत ना तुमचा खरडवणारा त्यांना पण सांगा चांगला लिहा म्हणा, अगदी काय हाय काय करू नका लिहिताना. आणि म्हणून है ना चिन टपाक डमडम लांडोऱ्यानो, चिन टपाक डमडम, तुमचा डमरू वाजवतो मी आज बरोबर कसा तो बघा. आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अरे बरी नाही का नाही तुझी हरामखोरी, मग ठेवली होती मी बांधून कान्हा, अरे तुझ्या कमरेला दोरी, मग नजर ठेवून होत्या साऱ्या कान्हा, ए माझ्या किसना आता पाजाव तुझा निसना बघू. अरे नजर ठेवून होत्या साऱ्या काना तुझ्यावरती गवळ्याच्या पोरी, आणि स्वतःच्याच घरात कान्हा, अरे सांग तू का केलीस चोरी. आणि म्हणून बघा बुवा आता लावा तुमचं कान इकडे, म्हणून म्हणतोय आज 10-10 नंबरच सरकार आन पंढरी फडके किंग मेकर, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, ओ मला अटक करा हो पुण्यात. बरोबर आहे का बुवा? ओ बुवा सुपारीची खांडा, तुमची खांडा असेल तर माझा अडकीत आहे बुवा. तुम्हाला मागा पण भेटलोय, आता आल्यावर म्हणतील यांचा काय मी देणे करी नाही, यांचा आपण काय खाऊन नाही, यांच्या काय म्हणतात कुपनात काय माझी गुरा गेली नाही बुवा. गुरा जर गेली तर हा गुराखी पण तसा मजबूतच आहे बुवा. वाकड्या मेडीला वाकडाच लेख कसा काढतो बघा बुवा. म्हणून म्हणतोय, अरे बोलू न खोट, भरू नको तू पोट. काना ए सावल्या हो वेस्ट इंडिज बघा. अरे बोलू बोलू न खोट, तू भरू नको पोट, नाही घेणार कान्हा मी खपून. राधा काय म्हणते कान्हाला? अरे बोलू न खोट, तू भरू नको पोट, मग नाही घेणार कान्हा मी खपून. तुला पाहिला राधेन लपून. कान्हा अरे तू तुझ्या घरात काय करत होतास ना हे राधेने तुला लपून बघितलंय. कारण आमच्या दह्या दुधाच्या माठ फोडून आमच्या दह्या दुधाची नासाडी करायचास. अरे पण मेल्या म्हणजे मित्रांनो म्हणे ना, स्वतःची चोरी आणि ह्याची चोरी कशाला हवे, बरोबर आहे ना? मग राधेने तुला काय करताना बघितलं ते काना ऐका. म्हणून म्हणतोय, बोलू न खोट, तू भरू नको पोट, नाही घेणार राधा मी खपून. तुला पाहिला राधेन लपून. बघा, अरे तुला पाहिलाय या राधेन लपून, मग तू खाताना घरच चुकून. तुला पाहिलाय राधेन लपून, तुला खाताना घरच वरापतोय नुसता चुकतोय. म्हणजे काना अरे 9 लाख गाई गुरांचा मालक तू आणि स्वतःच्याच घरात दह्या दुधाची चोरी करतोयस. बरं करतोयस ती करतोयस, अगदी चाटून है ना, झापूक झुपूक करून खातोय नुसता चाटून पुसून. मग तुझ्या पण घरात आहे ना, तुझ्या पण आयुष्याच्या घरात आहे ना एवढा दह्या दुधाचा ढेरका भरलेला आहे, मग चोरी करून तुला खायची काना काय गरज आहे? म्हणून म्हणायचं बघा, बोलू न खोट भरू नको पोट, बोलू न खोट भरू नको पोट, नाही घेणार कान्हा मी खपून. तुला पाहिलं राधेन लपून, तुला पाहिलं राधेन लपून, तू खाताना घरच चुकून. पाहिलं राधेन लपून, तू खाताना घरच चुकून. पाहिलं राधेन लपून, तू खाताना घरच चुकून. तुला पाहिलं राधेन लपून, खाताना घरच चुकून.
हे कशाला करतोस असा हा चाळा, सांगते तुला मी नंदाच्या बाळा.
सांगते तुला मी नंदाच्या बाळा, सांगते तुला मी नंदाच्या बाळा.
करून टाकलास तू चोळा मोळा, बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा.
बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा, बापाच्या धंद्याचा झाला घोटाळा.
अरे ठेवलंय साईचं तुला मी गायचं. अरे राधेने तुझ्यासाठी साईचं ते दूध ठेवलेलं आहे, त्या गाईचं ठेवलेलं आहे. म्हणून राधा तुला काय म्हणते ऐक. अरे ठेवलंय साईचं मी तुला गाईचं, बघ चुलीवर ठेवलंय तापून. तुला पाहिलंय राधेनं लपून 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 लपून. तुला पाहिलंय राधेनं लपून, तू खाताना घरचा चुकून. पाहिलंय राधेनं लपून, तू खाताना घरचा चुकून.
पाहिले राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून. पाहिले राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून.
हे घरच्या घरात करून चोरी फिरतोस काना का दारोदारी. म्हणतील चोर तुला ह्या पोरी, बरी नाही का नाही बंडखोरी. अरे तोडून वादा आणलास बाधा, ये काना. तोडून वादा आणलास बाधा, जरी ठेवला होता मी जपून. तुला पाहिलं या राधेनं लपून, पाहिलं या राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून. पाहिलं या राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून.
पाहिले राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून. पाहिले राधेनं लपून, तू खाताना घरचं चुकून.
बोलून खोट भरू नको पोट, बोलून खोट भरू नको पोट, नाही घेणार काना मी खपून. तुला पाहिलं या राधेनं लपून. आणि म्हणून मित्रांनो, कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर.